एक व्यक्ती आपली रिक्षा घेऊन गावातील गल्ल्यांमध्ये कबाड खरेदी करण्यासाठी फिरत होता. फिरता फिरता तो एका मोठ्या घरासमोर पोहोचतो. तिथे त्याने आवाज दिल्यावर घरातून एक आठ वर्षांचा मुलगा बाहेर येतो. बाहेर येताच तो कबाड खरेदी करणाऱ्याला विचारतो की तुम्ही आमच्या आजोबांना तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता का? हे ऐकल्यावर कबाडवाला हसत म्हणतो, हो बाळा, जर तुम्हाला तुमचे आजोबा विकायचे असतील तर मी त्यांना खरेदी करून घेऊन जाईल. मात्र ही गोष्ट जेव्हा त्या मुलाच्या वडिलांच्या कानावर पडते तेव्हा ते पटकन बाहेर येतात आणि म्हणतात की सांगा पाहू, तुम्ही खरंच माझ्या वडिलांना विकत घेऊ शकता का? हे ऐकल्यावर कबाडवाला थोडासा चकित होतो आणि विचार करतो की अशी कशी मुलं आहेत जे स्वतःच्या वडिलांनाच विकायला तयार आहेत. काही वेळ विचार केल्यानंतर तो उत्तर देतो की हो भाऊ, जर तुम्ही तुमच्या वडिलांना विकायचं ठरवलंच असेल तर मी ते खरेदी करेन. हा कबाडवाला कोण होता जो त्या वडिलांना विकत घेण्यासाठी तयार झाला होता आणि त्या मुलांनी आपले वडील विकण्याचा निर्णय का घेतला? या संपूर्ण गोष्टीची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका. एका गावात जयराम नावाचा एक व्यक्ती राहत होता. जयरामकडे भरपूर पारंपरिक जमीन होती आणि तो चांगले पैसेही कमवत होता. त्याचा विवाह झाला होता आणि तो आपल्या बायकोसह एका मोठ्या घरात राहत होता. जयराम हा नेहमीच दुसऱ्यांना मदत करणारा माणूस होता आणि मदतीवर त्याचा खूप विश्वास होता. हळूहळू वेळ गेला आणि त्याला चार मुलं झाली. जयरामने त्यांची योग्य ती काळजी घेतली, त्यांना चांगलं शिक्षण दिलं आणि त्यांना लहानाचं मोठं केलं, या आशेने की पुढे जाऊन मुलं वृद्धापकाळात त्यांचा आधार बनतील. हळूहळू त्यांची मुलं मोठी झाली आणि विवाह योग्य वयात पोहोचली. मग जयरामने एक एक करून आपल्या मुलांची लग्न लावून दिली. लग्नानंतर त्यांची मुलं आणि सुना त्याच घरात राहू लागल्या. आधी केवळ जयराम आणि त्यांची बायको आणि मुलं एवढेच घरात परिवार राहत होते. पण आता चार मुलं आणि त्यांच्या बायका मिळून बारा जण झाले होते आणि घर मोठ्या कुटुंबाने भरले होते. घरात सर्वत्र आनंदाचे वातावरण होते आणि जयरामचे घर व्यवस्थितही चालत होते. जयराम जेव्हा घरात असायचा तेव्हा घरातील सर्व सदस्य शांतपणे राहायचे. म्हणजेच जयरामचा घरात चांगलाच दरारा होता. मात्र काळ बदलत गेला आणि एके दिवशी त्यांच्या बायकोने या जगाचा निरोप घेतला. बायकोच्या सोबतीशिवाय जयराम एकाकी झाला. आता तो पूर्णपणे आपल्या मुलांवर अवलंबून होता.
तरीसुद्धा वेळ पुढे जात राहिला आणि जयरामचा संसार वेगळ्या वळणावर पोहोचला. जयरामचे वय वाढत होते. एके दिवशी तो विचार करत बसला की मी जिवंत असतानाच माझ्या मुलांच्या नावावर माझी सगळी संपत्ती करून टाकावी, अन्यथा माझ्या मृत्यूनंतर ते कोर्ट कचेऱ्यात वनवन फिरत राहतील. या विचाराने जयरामने एके दिवशी आपल्या सर्व मुलांना बोलावले. मुलांना बोलावून तो म्हणाला की बाळांनो, माझ्या नावावर असलेले सगळे शेतजमीन मी तुमच्या नावावर करून द्यायचं ठरवलं आहे. आत्तापर्यंत जयरामची मुलं त्यांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. जयरामची कोणतीही गरज पूर्ण करण्यात त्यांना कसलीच अडचण वाटत नव्हती. जेव्हा जयरामने आपली इच्छा सांगितली तेव्हा मुलांनीही त्यावर होकार दिला आणि म्हणाले की ठीक आहे बाबा, जर तुम्हाला असंच वाटत असेल तर तसंच करा. दुसऱ्या दिवशी जयराम आपल्या मुलांसह तहसील कार्यालयात गेला. तिथे त्याने आपली पारंपरिक जमिनीचे विभाजन केले आणि ती मुलांच्या नावावर करून दिली. आता शेतजमीन मुलांच्या नावावर झाली होती, पण घर आणि गावातील जमीन अजूनही जयरामच्या नावावर होती. हळूहळू वेळ पुढे जात होता आणि त्याचे चारही मुलांनी त्याची चांगली सेवा सुरूच ठेवली. ते त्याला व्यवस्थित जेवू घालायचे, काळजीपूर्वक आंघोळ घालायचे आणि घरात त्याची योग्य ती काळजी घ्यायचे. जर तो आजारी पडला तर त्याला डॉक्टरांकडे घेऊन उपचारही करून द्यायचे. पण मुलांच्या मनात एक विचार वारंवार येत होता की घर आणि गावातील जमीन अजूनही वडिलांच्या नावावर आहे आणि ती सुद्धा आपल्या नावावर करून घ्यावी. मात्र जयरामच्या व्यक्तिमत्वामुळे कुणालाही गोष्ट थेट त्याला सांगण्याची हिंमत होत नव्हती, कारण जयरामचा स्वभाव थोडा हटके आणि कणखर होता. कथेत पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी पुढील भागासाठी तयार राहा. जयरामला कोणत्याही प्रकारच्या गोष्टी सहन करायला जास्त त्रास होत होता. पण म्हणतात ना, जेव्हा एखादी गोष्ट मनात रुजते तेव्हा ती कधी ना कधी समोर येतेच. असंच काहीसं जयरामच्या बाबतीत घडले. एके दिवशी जयराम हॉलमध्ये बसला होता. त्यावेळेस त्याची मुलं खोलीत आपापसात बोलत होती. ते म्हणत होते की चांगलं होईल जर बाबा गावातील घराची जमीनही आमच्या नावावर करून देतील, नाहीतर त्यांच्या मृत्यूनंतर आम्हाला इथे तिथे वणवण करावी लागेल. ही गोष्ट जयरामजी यांच्या कानावर पडली. त्याने यावर विचार सुरू केला आणि मुलांना बाहेर बोलावलं. तो म्हणाला की बाळांनो, तुम्ही जे म्हणत होतात ते अगदी बरोबर आहे. ही जमीन मी तुमच्या नावावर करून देतो. माझे दिवस आता उतरणीला लागले आहेत आणि माझी नातवंडही आता मोठे होत आहेत. या जमिनीचा मला काही उपयोग नाही. आज नाही तर उद्या ती तुमच्याच नावावर जाणार आहे, म्हणून मी ती माझ्या हयातीतच तुमच्या नावावर करतो. हे ऐकून जयरामची सर्व मुलं आनंदी झाली आणि या गोष्टीसाठी लगेच तयार झाली. दुसऱ्या दिवशी जयराम आपल्या मुलांसोबत तहसील कार्यालयात गेला. तिथे त्याने गावातील जमीन आणि घर मुलांच्या नावावर समान वाटपाने करून दिले.
आता सगळी जमीन मुलांच्या नावावर झाली होती, पण त्याचबरोबर जयरामच्या आयुष्यात अडचणी सुरू झाल्या. जमिनीचे अधिकार मुलांकडे गेल्यानंतर जयरामची कदर कमी झाली. घरात त्याला आधीप्रमाणे सन्मान दिला जात नव्हता. आता मुलांपैकी कोणीच त्याला घाबरतही नव्हतं, कारण आता त्यांच्या नावावर सगळी जमीन झाली होती. पूर्वी जयरामच्या नाराज होण्याची भीती होती, कारण तो ती जमीन दुसऱ्या कोणाला तरी देईल अशी शक्यता होती. पण आता ती सगळी त्यांच्याच नावावर असल्यामुळे त्या रीतीने पूर्णपणे जागा सोडली होती. कथेत पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग वाचायला विसरू नका. जयरामच्या घरात त्याची किंमत कमी होत चालली होती. त्याच्या मुलांच्या बायका देखील त्याला सन्मान देत नव्हत्या. हळूहळू परिस्थिती इतकी वाईट झाली की जयरामला शिळे अन्न खावे लागले. मुलांच्या ताटातले उष्ट अन्न त्याला दिले जात होते किंवा प्रत्येक दिवसापूर्वीचं शिळं अन्न त्याच्यासमोर ठेवलं जात होतं. या सगळ्या गोष्टी पाहून जयरामच्या मनाला फार दुःख झालं होतं. पण आता तो मुलांना काहीही बोलू शकत नव्हता, कारण त्याची मुलं मोठी झाली होती आणि जयराम फक्त त्या घरात दिवस ढकलत होता. कधीकधी तो आपल्या बायकोची आठवण काढून रडत होता आणि स्वतःशी बोलत होता, तू आधीच या जगातून निघून गेलीस, पण माझं आयुष्य अजून वाईट झालं आहे. हळूहळू आणखीन काही काळ गेला. एके दिवशी त्यांचा मुलगा त्यांच्या शेजारून जात होता, तेव्हा जयराम म्हणाला की बाळा, माझ्या पायांना खूप त्रास होत आहे, थोडा पाय दाबून दे. तर त्यावर त्यांचा मुलगा म्हणाला की माझ्याकडे खूप काम आहेत, तुझं हे एकच काम थोडंच उरलं आहे. ही गोष्ट जयरामच्या मनाला खूपच लागली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण त्यांचा मुलगा ते अश्रू पाहूनही कोणताही विचार न करता निघून गेला. काही दिवसानंतर जयरामने आपल्या दुसऱ्या मुलाला बोलावलं आणि म्हणाला की बाळा, मला आंघोळ करून आठ दहा दिवस झाले आहेत. माझ्या हातापायांची नीट काम करण्याचीही थांबली आहेत. तू मला व्यवस्थित आंघोळ घालून दे. पण त्यांचा तो मुलगा देखील त्याला नकार देत म्हणाला की माझ्याकडे वेळ नाही. या सगळ्या गोष्टींमुळे जयराम खूपच दुःखी झाला. त्याच्या मनाची अवस्था अधिकच वाईट होत गेली. जयराम देवाला प्रार्थना करू लागला की हे देवा, माझा वेळ आता पूर्ण कर आणि मला लवकर तुझ्याकडे बोलावून घे. हळूहळू वेळ जात होता. त्याच दरम्यान जयरामची चारही मुलं आणि त्यांच्या बायका एकत्र बसून बोलत होते की हा म्हातारा कधी मरेल, याने आपलं जीवन नुसतं त्रासदायक करून टाकलं आहे. हे ऐकून जयराम खूप दुःखी झाला होता. आता तो म्हाताराही झाला होता. त्याला वारंवार खोकला येत होता आणि त्याला अन्न देणे त्याला कंटाळवाणे वाटू लागले होते.
या सगळ्यांमुळे त्यांच्या मुलांना आणि सुनांना त्यांच्याबद्दल घृणा वाटू लागली होती. तो फक्त खाटेवर पडून राहत होता. घरातील कुठलेही मूल त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी बोलत नव्हते. जयराम कधीकधी बसून आपल्या नातवंडांना जवळ बोलवायचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या मुलांच्या बायका मुलांना थांबवत म्हणायच्या, आजोबा आजारी आहेत, तुम्ही त्यांच्याजवळ गेलात तर तुम्हालाही तो आजार लागेल. त्यामुळे नातवंड त्यांच्यापासून दूर राहू लागली आणि त्यांच्याबद्दल तिरस्कार करू लागली. हळूहळू आणखी काही काळ गेला. एके दिवशी त्यांच्या घराच्या दारात एक कबाड खरेदी करणारा आला. तो जोरजोरात ओरडत होता, कबाड, जुनी वस्तू विकायची आहे का? त्याचा आवाज ऐकून जयरामचा नातू पटकन घरातून बाहेर आला. बाहेर येऊन तो त्या कबाडवाल्याला म्हणाला, तुम्ही माझ्या आजोबांना तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता का? हे ऐकून कबाडवाला हसून म्हणाला की हो बाळा, जर तू तुझ्या आजोबांना विकू इच्छित असशील तर मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जाईल. कबाडवाला लहान मुलासोबत थट्टा मस्करी करत होता, पण ही गोष्ट जयरामच्या मोठ्या मुलाच्या कानावर पडताच तो चटकन बाहेर आला. पुढे काय घडतं जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. तो म्हणाला की खरंच तुम्ही माझ्या वडिलांना तुमच्यासोबत घेऊन जाल का? हे ऐकून कबाडवाला थोडा आश्चर्यचकित झाला, पण काही वेळ विचार केल्यानंतर तो म्हणाला की खरंच तुम्ही तुमच्या वडिलांना विकू इच्छित आहात का? जयरामचा मुलगा म्हणाला की हो, आम्ही थट्टा करत नाही. हे ऐकून कबाडवाला म्हणाला की ठीक आहे, मी त्यांना माझ्यासोबत नेण्यास तयार आहे. यावर जयरामचा मुलगा त्याच्याशी मोलभाव करू लागतो. त्याने आपल्या वडिलांकडे इशारा करून कबाडवाल्याला दाखवले आणि म्हणाला की हे आहेत आमचे वडील, तुम्ही त्यांना किती पैशात घेऊन जाऊ शकता? कबाडवाला म्हणतो की वडील तुमचे आहेत तर तुम्हीच त्यांची किंमत ठरवा, जी किंमत तुम्ही सांगाल की मी मोजेन. यावर जयरामचा मुलगा म्हणतो की जर तुम्हाला आमचे वडील खरेदी करायचे असतील तर तुम्हाला पाच हजार रुपये द्यावे लागतील. हे ऐकून कबाडवाला त्या किमतीवर वडील खरेदी करण्यास तयार होतो, पण एका दिवसाची मुदत मागतो. तो म्हणतो की मी तुम्हाला एका दिवसाचा वेळ देतो, तुम्ही व्यवस्थित विचार करा आणि मला कळवा. उद्या याच वेळेस मी इथे येईन आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला तुमचे वडील विकायचे आहेत की नाही. असं सांगून कबाडवाला तिथून निघून जातो. जयरामचा मोठा मुलगा आपल्या सगळ्या भावांना आणि कुटुंबाला एकत्र बोलावतो आणि त्यांच्यासोबत या विषयावर चर्चा करू लागतो. तो म्हणतो की कबाडवाला म्हणतोय की तो वडिलांना खरेदी करायला तयार आहे, मला वाटतं त्याला विकणं चांगलं होईल. यावर त्याचे सर्व भाऊ आणि कुटुंबातील सदस्य सहमत होतात. सगळे एकमुखाने म्हणतात की होय, हेच योग्य राहील. म्हातारा तरी इथून निघून जाईल आणि वरून आपल्याला काही पैसेही मिळतील, असे जयरामच्या मुलांचे म्हणणे होते. दुसरा दिवस उजाडतो. त्या दिवशी कबाडवाला पुन्हा आपल्या रिक्षासह जयरामच्या घराजवळ येतो. घराच्या दारात उभा राहून तो विचारतो की तुम्ही निर्णय घेतला आहे का? तुम्हाला तुमचे वडील विकायचे आहेत का? यावर जयरामची मुलं कबाडवाल्याला सांगतात की होय, आम्ही आमच्या वडिलांना विकण्याचा निर्णय घेतला आहे. तो त्यांना नक्कीच घेऊन जाऊ शकतो. कबाडवाला त्यांच्यासोबत पाच हजार रुपये घेऊन आलेला असतो. तो ते पैसे जयरामच्या मुलांच्या हातात देतो आणि म्हणतो की आजपासून ते माझे वडील आहेत. आता त्यांच्यावर तुमचा कोणताही हक्क नाही. हे ऐकून जयरामचे मुलं त्या पैशांची मोजणी करतात आणि आनंदाने म्हणतात की हो, घेऊन जा या म्हाताऱ्याला, याचा इथे काहीही उपयोग उरलेला नाही. जयराम खाटेवर बसून हे सगळं पाहत असतो. हे सगळं पाहून आणि ऐकून त्याच्या डोळ्यात अश्रू वाहू लागतात. तरीही तो काहीही बोलत नाही. त्यानंतर तो थरथरत खाटेवरून उठतो. आपले थोडेफार सामान घेतो आणि कबाडवाल्यासोबत जायला तयार होतो. जसा तो वृद्ध कबाडवाल्याजवळ जातो, कबाडवाला त्याला बाबा म्हणतो. असे म्हणत तो त्याला आपल्यासोबत रिक्षामध्ये बसवतो. जयराम त्या रिक्षामध्ये बसतो आणि कबाडवाला आपली रिक्षा घेऊन तिथून निघून जातो. आता कबाडवाला आपली रिक्षा घेऊन घरी पोहोचतो. पुढे काय होतं ही कथा जाणून घेण्यासाठी पुढील भाग ऐका. कबाडवाल्याचं नाव प्रदीप असतं. प्रदीप आपल्या घरी पोहोचतो आणि घराच्या दरवाजाजवळून आपल्या बायकोला आवाज देतो, मी बाबांना घेऊन आलो आहे. हे ऐकताच त्याची बायको आनंदाने घराबाहेर येते. ती बाहेर येताच सर्वप्रथम जयरामजींच्या पायांना स्पर्श करते. पाय धरल्यानंतर ती त्यांना आदराने रिक्षातून खाली उतरवते आणि घराच्या आत नेते. घरात जयरामजींसाठी एक मऊसूद बिछाना आधीच तयार करून ठेवलेला असतो. ती त्यांना त्या बिछाण्यावर बसवते. हे सगळं पाहून जयरामजी आश्चर्यचकित होतात. त्यांच्या मनात विचार येतो की हे सगळं काय चाललं आहे. प्रदीप जो कबाडवाला होता त्याने आधीच आपल्या बायकोला सांगून ठेवलेलं असतं की चार मुलं आपल्या वडिलांना विकायला तयार आहेत आणि मी त्यांना विकत उद्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यानंतर प्रदीप आणि त्याची बायको मिळून चांगलं ताजं जेवण बनवतात. ते जेवण जयरामजींना वाढलं जातं. अनेक दिवसांनी जयरामजींना असं चविष्ट आणि ताजं अन्न मिळालं होतं. हे अन्न खाताना जयरामजींच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात. हे पाहून प्रदीप त्यांचे अश्रू पुसतो आणि म्हणतो की बाबा, आजपासून तुम्ही कोणतीही चिंता करू नका. माझे स्वतःचे वडील नाहीत, पण मी तुमची सेवा करू इच्छितो. आजपासून तुम्हीच माझे बाबा आहात आणि मी तुमचा मुलगा आहे.
प्रदीपच्या या शब्दांनी जयरामजींच्या मनाला उभारी मिळते. त्यानंतर प्रदीप जयरामजींना नीट आंघोळ घालतो, स्वच्छ आणि चांगले कपडे घालतो आणि त्यांना प्रेमाने आणि आदराने आपल्या घरी ठेवतो. जयरामला घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे ठेवलं जातं. आता जयराम हे पाहून खूपच हैराण होतो आणि विचार करतो की ज्या मुलांना मी एवढी संपत्ती दिली त्यांनी मला विकून टाकले आणि हा मुलगा ज्याने मला पैसे देऊन विकत घेतले तो मला एवढ्या चांगल्या प्रकारे ठेवतो, ज्या प्रकारे माझ्या सख्ख्या मुलांनी सुद्धा कधी माझी काळजी घेतली नाही. काही दिवसांनी त्या गावात जिथे जयरामजी राहायचे तिथे एक मेळा भरतो. त्या मेळ्यासाठी प्रदीप जयरामजींना तयार करतो आणि म्हणतो की बाबा, आज आपण मेळा पाहायला जाऊया. त्यानंतर जयरामजी प्रदीपसोबत जायला तयार होतात. प्रदीप त्यांना आपल्या रिक्षामध्ये बसवतो आणि मेळ्याच्या आत फिरवतो. मेळ्यामध्ये फिरताना जयरामजी एका झुल्याकडे पाहू लागतात. जसे प्रदीप पाहतो की जयरामजी झुल्याकडे पाहत आहेत, तो त्यांना विचारतो की बाबा, तुम्हाला झुलायचंय का तिथे? पण जयरामजी नकार देतात आणि म्हणतात की नाही बाळा, आता माझं वय जास्त झालं आहे, मी कशाला झुल्यावर झुलू. पण प्रदीप त्यांच्या भावना ओळखतो आणि म्हणतो की बाबा चला, जर तुम्ही झुलाल तर मीही तुमच्यासोबत झुलेन. यानंतर जयरामजी झुल्यावर झुलायला तयार होतात. प्रदीप दोन तिकिटे काढतो, एक स्वतःसाठी आणि एक जयरामजींसाठी, आणि दोघेही झुल्यावर झुलायला लागतात. झुला झुलून झाल्यावर प्रदीप जयरामजींना परत घरी घेऊन येतो आणि घरी आल्यानंतर प्रदीप आपल्या बायकोला म्हणतो की बाबांसाठी काहीतरी जेवण बनव. पण त्याच वेळेस जयरामजी त्याला थांबवतात आणि म्हणतात की बाळा, मेळ्यात आपण खूप काही खाल्लं आहे, त्यामुळे आता मला भूक नाही, जेवण बनवून काही उपयोग नाही. पण प्रदीप त्यांच्याशी आग्रह करतो आणि म्हणतो की बाबा, तुम्ही थोडंसं तरी खा, जर तुम्ही नाही खाल्लं तर आम्हाला समाधान मिळणार नाही. यानंतर प्रदीप आपल्या बायकोला जेवण बनवायला सांगतो आणि स्वतःच्या हातांनी थोडं थोडं करून जयरामजींना खाऊ घालतो. हे पाहून जयरामजींच्या डोळ्यातून अश्रू येतात. यावेळेस ते स्वतःला थांबवू शकत नाहीत आणि विचार करण्यास प्रवृत्त होतात की अखेरीस प्रदीपने माझ्यात असं काय पाहिलं की तो माझी इतकी सेवा करत आहे. त्यामुळे तो प्रदीपला विचारतो की बाळा, जर तुला वाईट वाटणार नसेल तर मी तुला काही विचारू शकतो का? हे ऐकून प्रदीप म्हणतो की बाबा, तुम्ही काहीही विचारू शकता, शेवटी मी तुमचा मुलगाच आहे. त्यावर जयरामजी विचारतात की बाळा, मी तर तुला काहीही दिलं नाही, माझ्याकडे संपत्ती असं काहीही नाही, तरीही तू मला इथे तुझ्यासोबत का आणलंस? हे ऐकून प्रदीपच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि तो रडू लागतो. जयरामजी प्रदीपला अश्रू पुसायला सांगतात आणि म्हणतात की बाळा, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर, मी काही चुकीचं विचारलं असेल तर त्यासाठी मी क्षमस्व आहे.
पण त्यावेळेस प्रदीप जयरामजींना सांगू लागतो की बाबा, यात तुमची काहीही चूक नाही. तुमचं हे ऐकून मला माझे जुने दिवस आठवले. दहा वर्षापूर्वी माझे वडील होते आणि त्यावेळेस मी खूपच दारू पित होतो. दारू पिऊन इकडे तिकडे भटकत राहायचो. माझ्या वडिलांचा मी एकुलता एक मुलगा होतो. मला अशा अवस्थेत पाहून माझे वडील खूपच चिंतेत राहायचे. त्यांच्या या चिंतेमुळे एके दिवशी त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्या हार्ट अटॅकमुळे ते या जगातून निघून गेले. जेव्हा मला कळलं की माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला आहे, तेही माझ्यामुळे, कारण मी खूप दारू पिऊन भटकत होतो, तेव्हा मी ठरवलं की मी आता दारू पिणं पूर्णपणे सोडून देईल. पण तरीही ही गोष्ट मला सतत अस्वस्थ करत राहिली की माझ्या वडिलांचा मृत्यू फक्त माझ्यामुळेच झाला आहे. जर मी दारू पिणं वेळेवरच सोडलं असतं आणि त्यांच्यासोबत चांगला वेळ घालवला असता तर आज ते जिवंत असते. पण जेव्हा तुमच्या मुलाने मला सांगितलं की तो तुम्हाला विकायचा विचार करत आहे, तेव्हा मी लगेच ठरवलं की मी तुम्हाला घेऊन येईल. मला तुमच्या रूपात वडिलांचं प्रेम मिळेल आणि तुमच्या मुलांना त्यांच्या जबाबदारीतून सुटका मिळेल. म्हणूनच मी तुम्हाला इथे आणलं आणि तुमची सेवा करत आहे. हे ऐकून जयरामजी खूपच भावूक होतात आणि एकदमच प्रदीपला आपल्या मिठीत घेतात. काही दिवसांनी जयरामजींच्या चार मुलांकडे एक व्यक्ती येतो. तो त्यांना सांगतो की तुमच्या वडिलांची दोन एकर जमीन आहे आणि त्या दोन एकर जमिनीवर कोणीतरी एक मोठी फॅक्टरी उभारू इच्छित आहे. त्यामुळे त्या जमिनीला खूप चांगली किंमत मिळेल. तुमच्या वडिलांची ती जमीन, जर तुम्ही ही जमीन आम्हाला विकली तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. हे ऐकून जयरामजींची चारही मुलं आश्चर्यचकित होतात, कारण त्यांच्या वडिलांनी कधीही त्यांच्यासोबत या जमिनीचा उल्लेख केला नव्हता. ही जमीन नेमकी कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी ते कुतूहलाने त्या व्यक्तीला विचारतात. त्यानंतर तो व्यक्ती त्यांना कागदपत्र दाखवतो. कागदपत्र पाहून त्यांना समजतं की जयरामजींनी खरंच कुठेतरी दोन एकर जमीन खरेदी केली आहे. हे समजल्यानंतर ते ठरवतात की आता आपण आपल्या वडिलांना शोधू आणि त्यांच्या नावावर असलेली ही जमीन आपल्या नावावर करून घेऊ. असे ठरवून ते जयरामजींच्या शोधासाठी इकडे तिकडे फिरू लागतात. अखेर त्यांना एक व्यक्ती सांगतो की जयरामजी सध्या त्या कबाड व्यवसाय करणाऱ्या प्रदीप नावाच्या व्यक्तीसोबत राहतात, ज्याने त्यांना विकत घेतलं आहे. हे कळताच सगळं कुटुंब एका गाडीत बसून प्रदीपच्या घरी पोहोचतात. तिथे पोहोचल्यानंतर ते मोठ्याने आवाज देत जयरामजींना हाक मारतात. त्यावेळेस प्रदीप घराच्या आतच असतो.
हाक ऐकून तो पटकन बाहेर येतो आणि पाहतो की जयरामजींची मुलं आली आहेत. प्रदीप त्यांना मोठ्या आदराने आत नेतो आणि जयरामजींजवळ बसवतो. जयरामजी मुलांकडे पाहून विचारतात की बोला बाळांनो, तुम्ही इथे का आला आहात? आता अजून काय उरलं आहे ज्यासाठी तुम्ही माझ्याकडे आला आहात? तेव्हा त्यांचा मोठा मुलगा सांगतो की बाबा, आम्हाला कळलं आहे की तुमच्या नावावर दोन एकर जमीन आहे जी कोणी खरेदी करू इच्छित आहे आणि त्यासाठी खूप चांगले पैसे देत आहे. हे ऐकून जयरामजी देखील थोडे आश्चर्यचकित होतात, कारण या जमिनीबद्दल जयरामजी बऱ्याच वर्षापूर्वी विसरले होते. ही जमीन त्यांना त्यांच्या बायकोच्या वडिलांनी हुंड्यात दिली होती आणि त्यांच्या नावावर करून दिली होती. पण जयरामजींनी त्यावेळेस ही जमीन घेण्यास नकार दिला होता आणि म्हटलं होतं की ही जमीन तुम्हीच ठेवा आणि तुम्हीच तिच्यावर शेती करा, मी ही जमीन अजिबात घेऊ शकत नाही. आता जयरामजींना आठवतं की ही दोन एकर जमीन आहे, तेव्हा ते आपल्या मुलांना सांगतात की होय, तीच जमीन आहे आणि ती मला हुंड्यात मिळाली होती. यानंतर मुलं म्हणतात की त्या जमिनीला चांगला भाव मिळत आहे म्हणून तुम्ही ती जमीन आमच्या नावावर करून द्या. हे ऐकताच जयरामजी एकदम संतापतात आणि त्यांना सुनावू लागतात, मी तुम्हाला इतकी सगळी जमीन आधीच दिली आहे आणि तरीसुद्धा तुम्ही त्या छोट्या जमिनीच्या मागे लागलेले आहात. आता मी तुम्हाला फुटकी कवडीसुद्धा देणार नाही. मी तुम्हाला एवढ्या लाडाने मोठं केलं हीच वेळ पाहण्यासाठी का? ज्या वडिलांनी तुम्हाला सगळं दिलं त्यांना तुम्ही दुसऱ्याला विकून टाकलं. तुमच्या या वागण्याची अक्कल तुम्हाला तेव्हा येईल जेव्हा तुमची मुलं तुमच्याशी असंच वागतील. हे बोलून जयरामजी प्रदीपला हाक मारतात आणि म्हणतात की बाळा, या लोकांना घराच्या बाहेर हाकलून दे. मला यांचा चेहरा देखील पाहायचा नाही. प्रदीप त्यांना म्हणतो की माझ्या वडिलांनी सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही आता इथून निघून जा. असं म्हणत तो त्यांना धक्के मारून घराबाहेर काढतो. त्यानंतर ते मुलं निराश चेहऱ्याने तिथून निघून जातात आणि जयरामजी प्रदीपला म्हणतात की बाळा, आता आपल्याला तहसील कार्यालयात जावं लागेल. मी ही जमीन तुझ्या नावावर करू इच्छितो. प्रदीप आधी नकार देतो आणि म्हणतो की बाबा, काही हरकत नाही, तुम्ही ही जमीन त्यांच्या नावावर करून द्या. पण जयरामजी आपल्या निर्णयावर ठाम राहतात आणि हट्ट धरतात. अखेर प्रदीप त्यांना घेऊन तहसील कार्यालयात जातो आणि जयरामजी ती जमीन प्रदीपच्या नावावर करून देतात. जसे जमीन प्रदीपच्या नावावर होते ही बातमी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते जो त्या जागेवर फॅक्टरी उभारण्याची योजना करत होता. त्यानंतर तो व्यक्ती प्रदीपकडे येतो आणि त्याला विचारतो की तुम्ही ती जमीन विक्रीसाठी तयार आहात का?
प्रदीप या गोष्टीसाठी आपल्या वडिलांचा सल्ला विचारतो आणि म्हणतो की बाबा, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर मी ती जमीन विकून टाकू का? चांगले पैसे मिळत आहे आणि त्या पैशांनी आपण इथे भरपूर जमीन घेऊ शकतो आणि एक छानसं घरही बांधू शकतो. जयरामजी आनंदाने म्हणतात की बाळा, तुला जे योग्य वाटतं ते तू करू शकतोस. तूच माझा खरा मुलगा आहेस. यानंतर प्रदीप ती जमीन विकतो आणि त्यातून खूप सारे पैसे मिळवतो. त्या पैशांनी तो आपल्या गावात भरपूर जमीन खरेदी करतो आणि त्यानंतर एक छानसं घरही बांधतो. त्या घरामध्ये सगळे लोक आनंदाने हसत खेळत राहतात. ही होती एका वडिलांची आणि त्यांच्या चार मुलांची गोष्ट, ज्यांनी आपल्या वडिलांना एका कबाडवाल्याला विकलं होतं. पण त्या कबाडवाल्याने, प्रदीपने त्यांना खऱ्या अर्थाने मुलासारखं प्रेम दिलं आणि त्यांची सेवा केली. कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.